सर्व्हिस रोड तात्काळ, अंडरपास तात्काळ. निष्पाप बालकांचा बळी घेणाऱ्या N H I R B आयचा, निष्पाप विद्यार्थ्याचा बळी घेणाऱ्या एन एच आयचा, निष्पाप विद्यार्थ्याचा बळी घेणाऱ्या एन एच आयचा धिक्कार असो, धिक्कार असो.
तर पाय मोडला, इथं असं ऐकायला भेटलेलं. इतके डेंजर ऍक्सिडेंट ह्या इथल्या इथंच पाहायला भेटतात. तर प्रशासनानं लवकरात लवकर अंडरपास किंवा आपले जे फुटपाथ आहे ते लवकर.
तसेच पथदिव्याची मागणी करतो. तर या ठिकाणी त्या फुटवेअर फुटओव्हर ब्रिज म्हणजे फ्लायओव्हरचं काम चालू होतं, परंतु ह्या याची मागणीच नव्हती, पण त्याचा करण्याचा कंपनीचा अट्टाहास फार होता. मी त्यांना म्हणलं की बाबा ह्याची मागणीच नाही आमची, तुम्ही एवढं करायची नाही का करायला लागलात? तर ती जुनी वर्क ऑर्डर होती, त्यामुळे आम्हाला ते काम करावं लागतं. मी म्हणलं मी पण नगरपालिकेत सदस्य आहे, कामाची प्रक्रिया कशी असते मला माहिती आहे. म्हणलं तुम्ही आता ही स्टँड उभा केलेत म्हणलं, त्याचा जिओ टॅगिंगला फोटो टाकू शकता, तुमची निधी परत जात नाही, तुमची वर्क ऑर्डर कॅन्सल होत नाही. परंतु या ठिकाणी अपघात व्हायला लागलेत, अनेकांची बळी चाललेत, जीव चाललेत, तर तुम्ही सर्व्हिस रोड करणं गरजेचं आहे, त्या अगोदर प्रायोरिटी करा. म्हणून मी ते काम थांबवलं. तर तुम्हाला खोटं वाटत असेल, माझ्यासोबत अंधारे होते, उमेश राजे असतील, आमचे बाबूराव चव्हाण असतील, आम्हाला बोलून घेतलं, माझ्या विरोधात तक्रार दिली की हा माणूस त्या फ्लायओव्हरच्या कामामध्ये अडथळा निर्माण करतो, पण माझ्या विरोधात पोलीस तक्रार दिली. मी तुमच्या समोर सांगू इच्छितो की असे दहा तक्रारी माझ्या दाखल झाल्या तर मी कुठल्या बाबतीत भिणारा नाही. मी म्हणतो की पंधरा दिवसामध्ये रायटिंग मध्ये आम्हाला अपेक्षित आहे एन एच I कंपनीकडून, I R B कडून पोद्दार शाळेपासून ते त्या पंपापर्यंत सर्व्हिस रोड डांबरीकरणाचा. आमचं म्हणणं नाही की मजबूतीकरण खडीकरण नको आहे, फक्त डांबरीकरण करून द्यावं, विकासनगरचा अंडरपास द्यावा, तसेच उपळ्याला जोडणारा अंडरपास याचा रितसर प्रस्ताव संबंधित विभागाला पाठवावा. आम्ही म्हणत नाही की उपळ्याचा तुम्ही आताच आम्हाला करून द्या, परंतु त्याचा रितसर प्रस्ताव तुम्ही पाठवून द्यावा असं आम्हाला इन रायटिंग मध्ये द्यायचं आहे. आणि येत्या पंधरा दिवसामध्ये जर सर्व्हिस रोड नाही केला तर या ठिकाणी जेसीबी लावून आपण स्वतःचा रस्ता उकरू. तसेच अर्णव असेल, आज आपण बघतो की खरं तर त्या कुटुंबावर एवढी वाईट वेळ आलेली आहे. आज त्याच्या घराची परिस्थितीचा विचार आपण केला तर ती म्हणजे आपल्या मनाला कापल्यासारखं होईल. पण माझं म्हणणं एकच आहे की सर्व्हिस रोड पंधरा दिवसामध्ये नाही केला तर आपण रस्ता तर खोदणार आहेत आणि संबंधित N H I असेल, I R B असेल, याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करणार आहे मी स्वतः. आणि तसेच एवढे पंधरा दिवस जाऊन मग ह्यांना ह्यांना जर पाझर नाही फुटला तर या ठिकाणी मी स्वतः व या परिसरातील नागरिक व माता भगिनी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार.
आपण त्यांची जागा दाखवत नाहीत तोपर्यंत आपले लेकरं सुखी होऊ शकत नाहीत. मला एक वाटतंय की दहा वर्षापूर्वी टोल वीस रुपये होता लोकलला, आता पंच्याहत्तर रुपये आहे. आणि त्यांनी सर्व्हिस रोड करतात म्हणजे आपल्यावर उपकार करत नाहीत. फार मोठं टेंडर असतं त्यांचं, फार मोठे पैसे मिळतात त्यांना. आणि त्यांना पैसे मिळत असताना जर आपली लेकरं उडवत असतील हे, तर आपण का गपची बसायचं, कशासाठी गपची बसायचं? आणि त्यांनी रोड चालू करत असताना त्यांनी बघा तुम्ही खाली मुरमापर्यंत नेऊन चांगला मुरुम टाकला पाहिजे. तर त्यांनी आता जर आपण पाहिलं तर त्या रोडमध्ये जुने बांधकाम पडलेले सुद्धा त्याचं मटेरियल भरतात. म्हणजे हे पूर्णपणे त्यांचं दोन नंबरचं काम आहे. पण तुमचं दोन नंबरचं काम असेल किंवा काय असेल, आमची लेकरं सुरक्षित राहण्यासाठी.
मुलगा घरी आला आणि थोड्या वेळात मला ना ॲम्ब्युलन्सचा आवाज येतो. मग मी माझ्या छोट्या मुलांना शिकवलं की बाबा मी इथं साईडला राहते, इथून ॲम्ब्युलन्सचा येता जाता आवाज ऐकायला मिळतो, तर त्यांना एवढं शिकवते की प्लीज गॉड सेव्ह दे. त्या दिवशी बी मला ॲम्ब्युलन्सचा आवाज आला, मी याच्याकडून बी दोनदा म्हणून घेतलं. कदाचित त्याला आणखी लहान असल्यामुळं बोलता येत नाही किंवा म्हण समजत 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 नाही म्हणा. तर मी दोनदा त्याच्याकडून प्लीज गॉड सेव्ह दे, त्याचा अर्थ बी सांगितला की ॲम्ब्युलन्समध्ये कुणी बी असू दे बाबा, की देवा त्यांना जीवनदान दे किंवा त्यांना वाचव. पण कदाचित माझी प्रार्थना देवापर्यंत गेली नसेल. मग मला सहा वाजता कळालं की माझ्या मिस्टरांनी व्हिडिओ दाखवला, फोटो दाखवला. मी अर्णवला कधी याच्या आधी पाहिलं नाही किंवा पॅरेंट्सला पाहिलं नाही, पण मी जशी माझ्या मुलाची घरी आल्यावर वाट बघते, आता तीन वाजलेत, आवरायचंय, जायचंय, मुलाला घेऊन यायचंय किंवा आल्यावर त्याचं करायचंय. मग काय त्या आईचा जीव म्हणला असेल किंवा ती मुलगाला त्या अर्णवला जेव्हा लागलं त्याचा काय जीव झाला असेल आपल्या बाळाला, किंवा आपल्याला थोडं जरी खरचटलं की आई म्हणून थोडा शब्द येतो किंवा जीव तडफडतो आपला बी, थोडं लागलं की काळजी करतो आपण लेकराची. तर एक पोटचा गोळा जेव्हा हातातून आपल्या जातोय तर त्या माता माऊलीला किंवा त्या वडिलांना काल काय वाटलं असेल हे इमॅजिन बी करू शकत नाही. त्या पॅरेंट्सला आपण पाहिलेलं बी नाही, पण मी काम करते पण मला जाणवते आई काय करत असेल, काय म्हणली असेल, काय झालं असेल, चला आता मुलगा येतो, खायचं प्यायचं. कारण फादर पॅरेंट्सपेक्षा मदर पॅरेंट्स जास्त चाइल्डच्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात, कारण सगळं बघतो आपण कोणत्या उठल्यापासून शाळेला जायचंय, डब्बा करायचा आहे, ड्रेसेस घाल, युनिफॉर्म कर, मागचा होमवर्क केला.
त्याच्या आईच्या अवस्था, त्याच्या वडिलांच्या अवस्था तुम्ही बघू शक बघ- बघता तुमच्यामध्ये असेल काही तर ते तुम्हाला समजेल, नाही तर नाही तुम्हाला समजणार ते. आज तीन दिवस झाले ते माणसं तिथं हॉस्पिटलमध्ये आहेत. आम्हाला सुद्धा जाऊ देत नाही. तुमच्याच्यानं काय होत नाही तर मला सांगा, मी करतो, माझी तयारी आहे तेवढी. हा, आज तीन दिवस झाले तुम्ही त्याला अटक सुद्धा केलेली नाही साधी. कधी करणार आहे तुम्ही आता अटक? तुम्ही त्याला जोपर्यंत अटक करत नाही तर आता ही शिक्षा जोपर्यंत भेटत नाही मी तर उठणार नाही. सगळे जातील पण मी उठणार नाही.